नाद करते का खायला यायलाच पाहिजे.
हां
लाईट असून तर तुझ्या आईला घोडा लागू तिकडं.
होय की. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आठवडा झाला पाऊस कसलाच नाही, बंद झालेला आहे टोटल. थोडा देखील पाऊस आलेला नाही, एक आठवडा झाला. आता पिकं वगैरे उगून आलेत, ओल भरपूर आहे, ओलीचा काय टेन्शन नाही. अजून आठवडाभर जरी पाऊस नाही आला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पण आज आभाळ किती म्हणजे मस्त दिसत आहे बघा, ढग असे चाललेले आहेत. हे बघा, हे ढग चाललेले आहेत असे कसे दिसत आहेत बघा जाताना. आणि असे ढग चालले, असे ढग लहानपणी जाताना दिसले की आम्ही म्हणायचं आभाळ पाणी प्यायला चाललंय, म्हणजे आता पाऊस येणार असं पहिलं म्हणजे असं वाटायचं. तर आता बघा तसंच आभाळ चाललंय, पाणी प्यायलाच चाललंय असं वाटायला लागले सध्या. दोन चार दिवस लाईटचा प्रॉब्लेम होता शेतातल्या, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या शेजारच्या शेतकऱ्याच्या लक्षातच नाही वाटते, ऑटो चालू करून ठेवला असेल. आणि रात्री लाईटचा घोटाळा निघाल्यावर ॲटोमॅटिकच विहिरीची मोटर चालू झाली आणि बघा हे आमच्या इथं शेतात येऊन पाणी थांबले. ते पलीकडल्या दोन तीन पट्ट्या सोडून जे पलीकडला शेतकरी आहे त्यांच्या तिकडून पाणी इकडे येऊन थांबलंय. म्हणजे रात्रभर चाललं असणार बहुतेक, कारण अचानक लाईट आली ह्याला माहीतच नाही काही. आज सकाळीच शेळ्यांना सोबाबळीचा पाला आणून टाकलाय आणि शेळ्या पण खातात आणि कोंबड्या पण खातात आवडीने त्याला.
ती चाट्या आला ना, चाट्या आला का मग काय मिळाला गेलो होता ती आला ना.
हां,
आपली दाऊ काढून कसं नाही तरी काय कोण होय
वरचं हे नाही,
काने टाकलं असतं.
कोण येत नाही तर.
सुम्याकडं आहे बघा, सुम्याकडं.
हम्म हम्म त्याच्याकडं आहे पकडणारच की.
हां,
हा, त्याच्याकडं
म्हणजे खत पण त्यानं पेरतंय.
सगळं आताची पोरं शेती करीत नाही ती,
हम्म,
करीत नाही ती कोण सुद्धा शेती करीत नाही तुम्हाला.
शेती करत नाहीत आता कोण.
अवा म्हणजे तुम्हाला सांगतो, सोलर बसवलोय, लाईट हा संध्याकाळच्या जाऊ ते सोलर बसवलं म्हणून तर संध्याकाळच्या तर कवा जात नाही तुम्हाला दारात.
हां,
कधीच नाही.
आता दिवसा चलते लाईट. हा
हे सकाळी का ना आठ वाजल्या का मुंगाटात बघा
हा, हम्म,
सोलर लाईट असू ना तर तिच्या आईला घोडा लागू तिकडं.
होय की.
पण सर सर
आता हे जे काल राहिलेलं म्हणलेलं होतं ते सकाळी एकदा मी कुळवलं आणि आता भुईमुंग पेरालो या ठिकाणी बैलावर. खाली फळामध्ये मका पेरली आणि या ठिकाणी भुईमुंग पेरतोय. पण भुईमुगाचं बीज आहे ते थोडंसं खराब आहे असं मला तर वाटतंय, म्हणून त्यांना दाट पेरायला सांगितलंय. बघू आता कसं उगवतंय काय नाही ते. हे अशा स्वरूपाचं बी भेटलेलं होतं, ते उगवतंय का नाही काय माहीत नाही, कारण हे वेस्टर्न आहे, उपड्या भुईमुग म्हणतो आपण त्याला. आणि त्याचबरोबर हे मूग पण थोडं आहे, दोन तास आपले तेवढेच लेकरांना खायला होतंय म्हणून मूग पण पेरायचे. आणि हे काल बाजारातून मी हुलगे आणलेले आहेत, हुलगे. तर हे हुलगे पण पेरायचे, म्हणजे आपल्याला उसळ वगैरे खायला येते.
अरे अन्न चाकू ठेवलं नाही म्हणलं काय अवघड. आम्ही बी ठरवलं की गिरायक चालूच झालं.
कापून आहे त्यांना खायला ते कापून चाकू दुसऱ्या आणलाय मामा.
आम्ही चाकू कापून देतात पण काकू काय होते ते
असं झालंय, चाकू नाही पाणी सुटतं त्याला लगेच.
आहे की आहे की. हा मग पोट बी खाऊन जावा एक.
थांबा थांबा, खाऊन जावा या.
ए नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर.
कॅनर तिकडे आहे, मोबाईल तिकडे कुठं आहे?
किती लक्ष
बाया एक जण बी नव्हतं.
आपण घेतल्यामुळे सगळे आले.
बघ किती आले गिरायक एकदम एवढी. त्यांनी डिस्काउंट दिला पाहिजे आता.
सांग सांग रोहन भाऊ त्यांना.
नाद करते का खायला यायलाच पाहिजे.
हा
नंबर एक क्वालिटी क्वांटिटी. गिऱ्हाईकाला विचारा कसा आहे ती.
एकच नंबर क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
जबरदस्त.
कुठे यायचं सांगा की.
Bypass road, Jagdale nursery, Tuljapur.
Tuljapur.
हत्यार बघा कसा हत्यार जबरदस्त आहे. गोड हत्यार आहे गोड.
हा.
एकदा खाल्लं की यायला लागतंय.
हा.